नमस्कार, जय श्रीराम. तुमच्या सर्वांचे आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि एकदम फ्रेश सकाळी सकाळी उठलेलो आहे. सात वाजता उठलेलो आज गाईज. बारा वाजता नाही उठलो, एक वाजता नाही उठलो, सात वाजता उठलो. आणि आता वाजलेले आहेत नऊ. तर आंघोळ वगैरे करून रेडी झालो आहे, कारण जायचं आहे मला ठाण्याला. अं, दोन दिवसापासून मी ब्लॉगमध्ये बोलतो आहे का ठाण्याला पण जायचं आहे, डीमार्टला जायचं आहे. तर आता त्यासाठीच आज लवकर उठले, कारण लेट उठल्यावर काय घरच्या जे सी- घरी म्हणजे थांबायला लागतं, त्यासाठी जायला भेटत नाही. तर आज जी कामं आहेत ते करून घेऊया आणि मग घरी येऊया लवकरच. मग आजच्या दिवसाचा जो काही रुटीन असेल तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर चला, पहिला पिशव्या पुशव्या काढून घेऊ आणि बॅग बिग आपली काढून घेऊ, कारण आपल्याला काय सामान आणायचं आहे, मग ते मोबाईल बिबाईल ठेवायला ही बॅग बरी पडते. तर आता घेऊ जे लागते ते आणि मग काय बोलतात, अं, नाश्ता बघू बाहेर करू, बाहेर चाललो आहे तर.
तर काय, आता फक्त कॉफी प्यायला घेतली मी, कारण नाश्ता तर बाहेर करायचा आहे. आता कॉफी पिऊन फटाफट निघूया आपण, चला.
गाइस, हम अभी निकल पड़े मंजिल की ओर. सकाळ सकाळी जाम भारी वातावरण, जसं रोज असतं तसं शांत शांत, थंड थंड आणि किलबिलाट पक्ष्यांचा. आता गाडी एक आहे बाहेर, जसं तुम्हाला माहिती आहे, त्या गाडीच्या तर जाऊ आणि निकल पडू, कारण मला आवडतं बाईक राईड खूप. भले ती छोटी असो, मोठी असो, बाईक राईड ती बाईक राईड आहे. बाईक रायडिंग खूप आवडते मला, ट्रिप करायचे असे. तर चला जाऊया. छोटे पोरं क्लासला चाललेत. हाय करा, हाय करो, ब्लॉग आहे ब्लॉग. किती दिवस अजून गाडी अशी बाहेर ठेवायला लागेल का माहिती. तीन दिवस बोललेले, आज तिसरा तर आहे दिवस, अजून का काम यांचा झालेला नाही आहे. वैताग येतो दहावीला बाहेर चालत यायला. तर आता चला गाईज, हेल्मेट बिल्मेट पेन के आपण निघूया डायरेक्ट ठाण्याला भेटू आपण ठाण्याला. आणि औषध आणायला चाललो आहे मी, ते औषधं इथे भेटत नाही आणि एक दोन कामं पण आहेत, ती पण करून घेऊ. चला, औषधं झालेत घेऊन आणि अरे बाबा बाबा, खतरनाक काम. हेल्मेटमुळे डायरेक्ट पायच मोडून लागतात मला. नुसता धडपडतो मी, नुसता धडपडतो. ते बोललो औषधं घेऊन झालेले आहेत आणि आता जायचं आहे कैचीला धार लावायची आहे आणि ठाणा मार्केटमध्ये आपल्याला बघू काय भाजी वगैरे भेटते का उद्यासाठी, कारण आज तर बुधवार आहे. तर आता फटाफट सगळं आवरून आपण जाऊया घरी. चला.
काय ठाण्याला आल्यावर पहिला माझं काम असतं गजरावाल्यांना शोधायचा, कारण मम्मी, काकू आणि दीदीसाठी गजरा घेतो मी कंपल्सरी आल्यावरती. आता घेऊया आणि मग चालूया पुढे आपण.
मार्केटमधून गजरा घेतला आपण आणि आलूची पानं वगैरे बघत होतो तर काय गावठी भाज्याच नाही. तर आता कैचीला धार करू ना जाऊ काहीतरी खाऊ आपण नाश्ता करून घरी. नाही डीमार्टला पण एक काम राहिले, बघू चला. दुकान अजून उघडली नाही, दहाच्या आधीच आलेलो ना, तर आता दुकान उघडायची वाट बघतो मी. आलतो बघा मार्केटमध्ये, भाजी घेतोय, शेंगा भेटल्या शेकटाच्या, तर उद्यासाठी कामी येतील, तर आता घेऊया. आणि बघू अजून काय गावठी भाजी भेटली तर ती पण घेऊ. मला वाटतं आता हे डीमार्टला जायला भेटणार नाही सगळ्या भाज्या बिज्या घेऊन, कारण काय ठेवायचं कुठं. तर बघू अजून काय काय भाजी भेटते आपल्याला, जाऊ घेऊन. तर गाईज टाईम काढून आलोय फायनली, चेक इन करतोय आता डीमार्टमध्ये. तर आता घेऊया आपण फटकन, पाच मिनिटात होईल आपलं काय घ्यायचं ते, जास्त पण एवढं काय घ्यायचं नाहीये. ट्रॉली बघा, का वस्तूसाठी नाही घेतली मी, हेल्मेटसाठी घेतली आपल्याला बास्केट. आणि सकाळ सकाळी कशी गर्दी नसते, फटकन आपल्याला होऊन जाईल काय घ्यायचे ते झटापट.
काय जिम करून आल्यानंतर भूक लागते तर कॉर्नफ्लेक्स घेतलेत आणि डेटॉल बेटॉल काय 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 घ्यायचा होता मला इम्पॉर्टंट वस्तू, त्या पण घेतल्या. तर आता आपली गाडी लोड झाली पिशव्यांनी. अभि चला काहीतरी खायचा टाईम झाला आता.
असारा पसारा घेऊन आता आलोय गाईज सकाळ सकाळचा काहीतरी नाश्ता करायला मॅकडॉनल्ड्सला. आता काहीतरी घेऊया खाऊन ना जाऊ फटकन घरी. चला, हे भाऊ भेटलेला आपला, त्याशी बोलत होतो. बघा मॅकडॉनल्ड्सला बघा कसे स्वागतासाठी बसलेत. खाऊ चला आता काहीतरी जाऊन.
तर मील घेतले चिकनची सकाळी सकाळी, म्हणजे कसा पोट पण भरेल आणि बर्गरमध्ये प्रोटीन पण भेटतो आपल्याला.
तेच बघा कळवा ब्रिजवर आलोय, अमयचा कॉलेज सुटलेला, बोलतो मला घ्यायला ये, मग त्याला आता घ्यायला आलेलो. आता आम्ही दोघं पण चाललेलो आहे घरी. तर चलो,
जाता जाता आलो बालकुम गावात मावरा घ्यायसाठी, कारण आपल्या गावात मावरा भेटत नाही. आता मावरा घेऊन जाऊ, कारण बुधवार आहे स्पेशल आज काहीतरी.
एवढं सगळं घेतलंय, चार का पाच पिशव्या झाल्यात. मोबाईलनी शूट करायचं म्हणून एका हातात धरल्यात. तरी एक काम राहिलं, दीदीनी सांगितलं होतं तिला नाश्ता, तर तो नाश्ता राहिलाय कारण झालेला आहे बंद नाश्तावाला. चला आता बारा वाजले. सांगितले होते मेंदूवडे, पण आता ते काय गावात इथं बाहेर भेटतात, तो दुकान झालेला आहे बंद. आणि धक्क्यावर जायला आता एवढ्या पिशव्या घेऊन परत नको जायला, तिला इथून दुकानातून परत घरी जाऊन काहीतरी आणून देऊया वेफर वगैरे.
सकाळी दहा वाजता गेलतो, बारा वाजले, दोन तासात सगळं झालं आपला घेऊन. जेवायचा पण आणला. तर जरा वेळ बसू, आराम करू, काहीतरी खाऊ, तोपर्यंत जिमचा टाईम होईलच. चला आलोय सगळा पसारा घेऊन. कुठं पलते, थांब जरा.
चल ती साडी बोलते अजून.
<laughs> तीच साडी घातली आज पण,
हा
आज पण तीच साडी घातली बघा.
मग गपरे भाऊ, नको दाखवू. केस बिसरे बांधले, तुला अक्कल आहे का? किती लोक बघतात नाही.
मग नीट राहायचं घरात जरा.
मग नीट कसं अजून कामं चालले आमचे.
खूप असलं मावरा साफ करायला बघा.
ए नको, मला नको दाखवू.
मला नको दाखवू ना, दाखवू ना.
चांगलं बसलं होतं ना हो.
तर आता निघालोय जिमला जाण्यासाठी आणि क्रिकेटच्या भाषेत बारीक बारीक बुंदाबांदी चालू झाली, म्हणजे पाऊस आलाय. क्रिकेटची कॉमेंट्रीमध्ये कसे बोलतात बुंदाबांदी, बारीक बारीक एकदम पडतोय, स्प्रे मारतोय स्प्रे देववरतून, फॉग. चला जाऊन वर्कआउट करू, मग घरी येऊ, बघू त्याच्यानंतर कसा काय प्लॅन आहे आपला. आणि भूक लागले मावरा आहे तर, पण पहिले वर्कआउट केल्यानंतरच काहीतरी खाऊया. मावरा असल्यावर लवकर भूक लागते जरा आणि जास्त लागते भूक.
तर या जेवायला काही रस्सा घेतला आहे कोलबीचा ना बोंबील घेतलेत. तर आता जेवून घेऊया आणि जेवल्यानंतर जायचं आपल्याला बाहेर जरा अमयच्या बरोबर viviana मॉलला, viviana मॉलला जायचं आहे, viviana मॉलला.
प्लीज जेवून आता मी झालेलो आहे रेडी आणि आता चाललो आहे अमय बरोबर viviana मॉलला, कारण त्याला काही शॉपिंग करायची आहे त्यासाठी. मयूर भाऊला आपल्या बोलवलेला, आता बघू मगाशी येतो बोललेला, आता तिकडे जाऊन बघू येतोय का नाही, त्याला काही काम असेल तर नको न्यायला. आणि टी शर्ट बघा गाईज, पुमा. तर मी जे विकायला आणले टी शर्ट त्याच्यामधला हे एक आहे हा, म्हणजे याच्यामध्ये भरपूर तुम्हाला सात ते आठ कलर अवेलेबल आहेत आणि साईज एमपासून आहे, medium, large, X L, double X L आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा, नाही तर मला इन्स्टावर मेसेज करा, नाही तर डायरेक्ट मला कॉल करा. नंबर विंबर असेल तर, नसेल तर कमेंट करा, डी एम करा इन्स्टावरती. I D तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले. फक्त फक्त आणि फक्त थ्री हंड्रेड रुपीजला आहे आणि तुम्हाला म्हणजे प्रॉपर आहे, म्हणजे जिम वेअरसाठी घालू शकता किंवा डेली यूजसाठी पण असं घालू शकता. आणि जो पाहिजे तो कलर भेटेल तुम्हाला. रेड आहे, व्हाईट आहे, मरून आहे, ब्राऊन आहे, त्याच्यानंतर थोडा ब येल्लो पण आहे, स्काय ब्लू आहे, भरपूर कलर आहेत आणि ब्लॅक पण आहे. पाहिजे ती साईज भेटेल. आणि रेडी झाले बघा पुमाचा टी शर्ट, पुमाची मर्सिडीजवाली आपली बुटं घालून. आणि चला आता जाऊया आपण viviana मॉलला. चला अमय येतोय, मग करूया त्याची शॉपिंग का असेल ती का. लावलेला म्हणून थांबलोय. आणि वायरी बघा किती दुनियाभरच्या वायरी आणून ठेवल्या इथे. मी न्यायला कंटाळा आलाय. बघू दोन मिनिटात चार्जिंग झाला तर ठीक आहे, नाहीतर मग असा खाली हात चांगला नाही वाटत. चला. आणि काय ही फेवरेट पॅन्ट आहे माझी, फुल एकदम धासू एकदम पॅन्ट जाम आवडते मला ही. तर बघा अमय आलाय तिथे, हातवरती करतोय तिकडून.
तर आता पोचलोय viviana मॉलच्या पार्किंगमध्ये. आता गाडी लावूया आणि जाऊया आपण वरती. मयूर भावानी रुद्रा पण आलेला आहे.
गाईज बघा आता आम्ही आलोय पहिल्या माल्यावरती vivianaमध्ये ना, चाललेलो आहे पुमाच्या शोरूममध्ये. आज किरकिर नाही आहे, बरं आहे. संडे असल्यावरती बाबा बाबा जत्रा भरते vivianaमध्ये तर जशी काय. तर गाईज बघा आलोय पुमामध्ये आणि आता बघूया काय घ्यायचं आपल्याला ते दाखवतो तुम्हाला मी. गाईज बघा चप्पल बघतोय आम्ही, साईजच नाही भेटत आहे. फायनली बघा ही केली चूज, चॉईस केली चॉईस.
तर आता ही फायनल केली आहेत बुटं आणि त्याची चालली बिलिंग. बुटं बोलते स्लीपर. तर आता चालले बिलिंग.
घुसतो आम्ही एच अँड एममध्ये. आता इथे बघू काय आहे का. पहिला लेडीज सेक्शन आहे, स्किप करू, डायरेक्ट आपण जेंट्समध्ये भेटूया. मध्ये घुसला ना डोका फिरतं, कारण ना सगळे ॲस्थेटिक कपडे आहेत आणि आपण काही ॲस्थेटिक घालत नाही. सगळे रॅपर इपर लोकांचे त्याला त्यांच्या लायकीचे कपडे आहेत. हिपहॉप लूज लूज एकदम. ॲनिमी स्पॉटेड.
दोघांना घे म्हणा.
काय रे इकडे?
सकाळी होता त्या झोपलेला होता, आता
हे बघ, पंधरा हजारचे कपडे घेतले त्या दिवशी, पण दहा रुपयाचा
हा
काय डिस्कस चालले काय माहिती काय त्यांचं.
वडापाव
बोलते पंधरा हजारचे कपडे घेतलेत आणि वडापाव खायला नेले दहा दहा रुपयाचा.
पंधरा हजार काय काय घेतलं ते विचार, काय काय घेतलं? फक्त बुट आणि ट्रॅक, ट्रॅक आणि शर्ट.
मी काय बोलता
बुटा वेगळे.
तर बोलतो एल पी माझा फेवरेट ब्रँड आहे. आता कशामधला नक्की, कपड्यामधला का दोन्ही का?
तुझं नाही का दोन्ही?
आई बघते ब्लॉग थांब.
तर काय डिस्कस चालू आहे, पुरे आम्हाला स्टारबक्सला नेतोय. आणि तू काय?
मी फुकट येतो.
तो इंग्लंडला नेतो.
मी फुकट येतो.
हरला का हरला?
नुसता दिवसभर game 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 game.
Game ना पोरी.
तू काय करते?
मी काय नाही, मी कामाला जातो.
<laughs> मम्मी मी सुधारलो, इंस्टावर पोस्ट टाकते. डिस्कशन मध्ये अडकलोय आम्ही, स्टारबक्सला जायचा का मॅकडीला का केएफसीला.
तो गेला उलावल, तो उलावल उलावल.
या दोघांचा आहे श्रावण. तर आता बघूया. आम्ही इथं बोलते काय खात नाही मी बाहेर श्रावण असल्यावर. तर के एफ सीला जायचं आमचा मन आहे, पण याच्यामुळे अडकल अडकून बसलेलो आहे आम्ही.
राहुल बदला इकडे कुठे तरी स्टारबक्स याच्यात पाहिजे होता.
मग तू रोज आला असता. स्टारबक्समध्ये आम्ही नुसता गोल घातलाय ऑर्डर द्यायचा. कस्टमायझेशन आहे ना.
अजून एक एक स्पेअरला कार्ड ठेवलंय.
याचे लागले असते
पाचशे रुपये आहेत आपल्याकडं, पाचशे नाही जास्त आहेत. मोमोज सोडून सगळं खाऊ.
पैसे कशाला लपवले रे पैसे?
काय चाललंय? पैसे समोरच आहे रे.
रक्षाबंधनला भेटतो.
रक्षाबंधन बिंधन नाही.
मी राखी बांधते ना तुला.
हे नाही रे बाय बाय, नो नो सॉरी bye. हे नाही रे बाय, बाई खरंच पैसे नाही.
बघा फाडलाय गिराईक कॉफी बाईनी केलेला आहे. स्टारबक्सचा आम्ही बघितलाय आणि मॅगडीचा मयूर बघतोय.
कामाधंद्याला नाही.
कामाधंद्याला नाही तरी पण चोचले जाम आहेत पोरांचे, बरोबर ना?
तो इंग्लंडला नेणार आहे.
<laughs> कुठे इंगला देवीला. तर आता घेऊ पिऊन कॉफी. चला. स्टारबक्स मधून आम्ही आल्यानंतर ना आता इथं आलोय डोसा खायला आणि तिथं मयूर भाऊ आपला मॅगडीला ऑर्डर दिलेली आहे. तर आता हे खाऊन आपण निघूया. आमाईचा श्रावण आहे म्हणून तो मॅगडीला खात नाही. तो बोलतो की फक्त प्युअर व्हेज हॉटेलमध्ये खायला. आता मग तिथं डोसा घेतोय आणि आम्ही नगेट्स वगैरे काय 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 मागवले अजून. आजचा दिवस एकदम फुल धतिंगवाला झालाय, नुसता फिरतोय आम्ही. हे बघा आलं नगेट्स, <laughs> नगेट्स आलंय, अजून कॉफी आले, काय काय आलंय न.
हे बाईवानी काय मारते आता? सगळं खाऊ.
हा सगळा खाऊ आज, नुसता खोखोडे आहे.
नंतर नंतर बोलले मोमोज खिलवायला नेणार आहे. हा बोलते माझ्या जोडला चला भाई, एक नंबर आहेत मोमोज बोलते.
हा रुद्रानंतर बोलतो मोमोज खायचे.
नाही खिलवलं चापटच देते याच्यात.
हा मोमोज मोमोज. हा आता खाऊन झाला आणि उरलेला खात बसलाय.
त्याच्यात काय लाज, पैसे दिले फुकट आहे का?
तो इंग्लंडला नेणार आहे आपल्याला.
<laughs> इंगळा देवीला नेणार आहे आम्हाला.
नाव कमी कर.
नाही सॉरी
<laughs> दादा त्याचा श्रावण आहे ना, नगेट्स खाल्ले त्यांनी.
हा नाव बदनाम नका करू रे.
<laughs> रुद्र आणि मी युएस पोलोचा टी शर्ट बघत होतो, पण आमची काय साईज नाही जो पाहिजे त्याच्यामध्ये.
तर अमयने काहीतरी चूज केलंय, चॉईस केलंय, तर काहीतरी घ्यायचे वाटतं त्याला. काय केलं चॉईस? क्रॉक्स. काय आता चाललो आम्ही खाली. आजचा डे पूर्ण शॉपिंग डे झालेला आहे. तर गाईज झालेले आहे शॉपिंग आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी आणि दहा हजारचा वॉच घ्यायला येणार तुझ्या. आता चाललोय आम्ही घरी. तुम्हाला ना आता डायरेक्ट अर्ध्या रस्त्यात आपल्या पुलावर गेल्यावर दाखवतो, कारण आता इथे मध्ये ट्रॅफिक खूप असेल या टायमाला माजिवडा साईडला. तर चलो गाईज,
आमचा फुकट मित्र रुद्रा, फुकट मित्र गावात बोज आहे, बोज गावाला.
आमचा फुकट मित्र रुद्रा.
काय आता ट्रॅफिक लागले.
गाईज घरी आलेलो आहे मी मगाशीच आणि कपडे वगैरे चेंज करून असंच जरा टाइमपास बसला होता, कारण जाम टाइम मी बाहेर होतो आज खूप दिवसानंतर. तर आता जरा वेळ बसूया टी व्ही वगैरे बघत. एका कामामुळे गेलेलो खाली, बाहेर नव्हतो गेलो, तर टी व्ही वगैरे बघत बसू. त्याच्यानंतर जेवायला देईल मम्मी, म्हणजे आपल्याला टाइम झाला जेवायचं. तर पिक्चर लागलेला आहे, हे बघा पिक्चर बघत बसलोय.
या आता जेवायला बघा भाकरी घेतली आणि थोडासा चिकन घेतला आहे आणि चिकनची चिल्ली पण केली आणि बॉईल एग. तर आता भरपूर खाल्लेलं आहे ना, म्हणून थोडासाच जेवते, कारण एकदम ओव्हर नको व्हायला. तर चला, आणि लावलं सौरभ जोशीचा व्लॉग. आता घेतो काय जेवण, मग आपण भेटूया.
गाईज झालेला आहे जेवण आणि गाव फिरून पण झालेलं आहे. आज भरपूर दिवसानंतर असं फिरलोय आज. आणि आता झाला टाईम झोपायचा, रात्र झाले, वाजलेत बारा. तर मग हा जो व्लॉग आहे आपण इथेच करूया एंड. तर भेटूया आपण उद्याच्या नवीन दिवसाच्या नवीन व्लॉगमध्ये. तर बाय बाय गाईज, जय श्रीराम, गुड नाईट. चला.